नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज हरिशेठच्या घरून आहे व्हिडिओ आहे. तर ही म्हैस विक्रीसाठी त्यांच्याकडे बांधा जरा तिला, जरा बांधा तिथं. तर सगळे डिटेल्स माहिती त्यांच्याकडून घेऊ आपण. म्हैस कशी आहे, म्हशीची काय कंडिशन आहे. आता हरियाणाची म्हैस आहे मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची, हाईट वगैरे आणि एकदम पातळ चमडीची आहे, बरोबर?
एकदम पातळ चमडी.
किती दिवस झालं म्हैस वेलेले हरिशेठ?
आता एक पंधरा दिवस झालं म्हशी वेलेली, चौदा पंधरा दिवस झालं म्हशी वेलेली.
पंधरा दिवस झालं, चौदा पंधरा दिवस झालं म्हशी वेलेली. तर बघू शकता मित्रांनो, सडांची साईज वगैरे एकदम व्यवस्थित, सड वगैरे एकदम व्यवस्थित आहे ना, नस वगैरे व्यवस्थित आहे, चेहरा दार बी चांगली आहे ना, चमडी पण एकदम पातळ चमडीची आहे.
एकदम क्लिअर आहे, का बाटबट्टा त्याचा काहीच नाही. आणि धार बी लई चांगली आहे, एक मोठी धार आहे एक नंबरची.
तर ही म्हैस विक्रीसाठी मित्र हरिशेठ, आपले जे नवीन सबस्क्राईब आहे त्यांच्यासाठी आपलं एकदा पूर्ण नाव आणि पूर्ण पत्ता जरा कन्फर्म करा.
माझं पूर्ण नाव हरिदास केरबा कोले, मुक्काम पोस्ट चिंचपूर, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
तर ह्या ठिकाणाहून व्हिडिओ आहे मित्र, आज गावाला आलेलो होतो आपण काल. तर व्हिडिओ आहे, बघू शकता कासाचं स्ट्रक्चर वगैरे म्हशीच्या एकदम टॉपची कास आहे, फिट कास आहे. हे म्हशी चांगल्याच ठेवतात, जेवढ्या वेळेस त्यांच्या म्हशी दाखवल्यात आपण त्या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी ठेवतात. हरिशेठ, म्हशीला आता दूध किती चालू आहे?
आता दूध तेरा ते तेरा लिटर दूध चालू आहे आता, हे तेरा लिटर दूध चालू आहे.
तेरा लिटर दूध चालू आहे.
पण अजून बी एक खाली टोनगा आहे, पण अजून एक दोन एक दीड लिटर तरी अपेक्षा आहे दूध वाढायला चौदापर्यंत.
खाली हां चौदापर्यंत. हां, बाकीच्यांसारखं नाही, म्हैस ते दुसऱ्याकडे कोणाकडे तर असते तर अठरा वीससुद्धा सांगू शकले असते.
ती बी काट्यावरचं बरं का,
हां, काट्यावर तर म्हशीची कास वगैरे पण चांगली, स्ट्रक्चर वगैरे चांगलं आहे, चेहरा वगैरे पण बघू शकता मित्रांनो. मुरामधले काय कॅरेक्टर आहेत, पूर्ण म्हशीची लांबी वगैरे पण चांगली आहे. आता व्हिडिओमध्ये किती दिसते किती नाही ते मला समजत नाही, पण हां ना, चमडी बी पातळ आहे.
चमडी बी एकदम पातळी, पातळ चमडीची.
सोडा बरं एकदा, चालवा जरा आणखी थोडी. तर ही म्हैस त्यांच्याकडे आज विक्रीसाठी मित्रांनो, बरेच फोन येत असतात, अशी चालवा खाली सेलसाठी आहे. बघू शकता तुम्ही म्हशीची हाईट त्यांच्या डोक्याच्या हाईटच्या प्रमाणात हाईट आहे.
हॅलो, अच्छा,
चालवा थोडी, चालवा, चालून वगैरे दाखवायचं. पेस असल्यामुळे व्यवस्थित आहे, सडात वगैरे एकदम काही प्रॉब्लेम नाही किंवा कशाचाच बादबाटा काहीच नाही ना,
बात बाटा काहीच नाही त्याचा.
बादबाटा वगैरे काही नाही, क्लिअर म्हैस आहे. किती वेळात हरिशेठ म्हैस आता आहे?
आता ही तिसऱ्यात किंवा चौथ्या वेतात असेल, क कन्फर्म काय आपल्याला माहिती नाही समज.
तिसऱ्या किंवा चौथ्या, कन्फर्म तुम्हाला पण माहीत नाही.
आता आपण बी थोडंफार,
पण म्हैस काय अशी जास्त वयस्कर वाटत नाही, कवळं पण चांगलं आहे म्हशीला, स्ट्रक्चर वगैरे पण चांगलं आहे.
आणि शेवटी काय दूध देणारे म्हशी एवढ्या अशा म्हणजे ही
हां, जाऊ द्या वासरापाशी जाऊ द्या. तर खाली काय आहे म्हशीला?
खाली टोनगा आहे, टोनगा बी आपल्या बुलचा आहे, गालच्या त्या मोठ्या बुलचा, चांगल्या बुलचा टोनगा आहे.
खाली टोन काय आहे ना, घरच्या बुलचा आहे ना. हा, चांगल्या बुलचा आहे, एकदम टॉपचा आहे. जर सांभाळला ना तर चांगला टोन आहे. बरेच शेतकरी बंधू फोन करत असतात, चांगला रेड आहे का. तर मित्र, वासरं निश्चित सांभाळले पाहिजे तरच लाईफ आहे. वासरं जर सांभाळले नाही तर याच्यामध्ये लाईफ नाही आहे. त्याच्यामुळे वासरांची तुम्ही केअर करणं खूप गरजेचं आहे.
कॅरेक्टर पण बघू शकता, ब्लॅकनेस आहे आणि शेपटाची साईज वगैरे, चेहरा वगैरे चांगला आहे त्याचा पण. पुढं घ्या थोडं, वासरू प्यायला लागले तिला. तर हरिशेठ म्हशीची किंमत वगैरे कसं काय, किंमत सांगणार आहे काय फोनवर काय तरच?
किंमत आत्ता सांगू म्हणजे काय होतं, परत किंमत सांगू लोक कमी जास्त म्हणतात.
हां, किंमत जर सांगितली ना तर तुम्हाला पण सुटसुटीतपणा होईल, जेणेकरून तकलीफ नाही होणार. म्हशीची हाईट वगैरे फुल साईजची म्हैस आहे, मोठ्या मापाची म्हैस.
मोठ्या मापाची म्हैस आहे
आता तुम्हाला व्हिडिओमध्ये जरी दिसत नसेल ना तर म्हैस फुल साईज, थोडी चालवा म्हैस.
आणि म्हैस हरियाणाची म्हैस आहे, ओरिजिनल गुजरातची म्हैस नाही,
हरियाणा गुजरातच्या म्हशीत आणि हरियाणाच्या म्हशीत लगेच बदल कळतो. आणि म्हैस शांत स्वभावाची आहे.
एकदम शांत स्वभावाची म्हैस आहे,
हाईट वगैरे बघू शकता, त्यांच्या डोक्याच्या साईडला डोकं दिसते बरोबर, आणि त्याच्यामुळे हाईट चांगली आहे म्हशीला.
मोठ्या मापाची म्हैस आहे.
हां, तर किंमत किती ठेवली हरिशेठ, कन्फर्म सांगा, जेणेकरून उगाच काहीतरी फेकाफेकीची किंमत सांगू नका, विक्रीची किंमत सांगा.
ही जी ही जी किम फिक्स किंमत एक लाख पंचेचाळीस हजार रुपये फिक्स किंमत आहे.
एक लाख पंचेचाळीस.
ज्याला जमत असेल त्यांनीच फोन करा.
फोन करा.
ज्याला आता काय होतं मोकार काय होतं कमी जास्त करण्यापेक्षा
तर एक लाख पंचेचाळीस हजार मित्रांनो किंमत ठेवलेली त्यांनी. ज्या शेतकरी म्हणून एवढ्या किमतीमध्ये म्हैस जर आवडत असेल तर तुम्ही या म्हशीला ट्राय करू शकता मित्रांनो. आष्टीमध्ये म्हैस आहे, तालुका आष्टी, जिल्हा बीड. तर समोर येऊन दूध वगैरे काढून देऊ शकता ना दोन टाईम
समोर दोन टाईम दूध काढून घेऊ शकतो.
दूध वगैरे, दुधाची खात्री जेन्युइन येतं, ह्यांचा काय व्यापार नाही. कशामुळे म्हैस विकता हरिशेठ आता ही म्हैस?
आता सध्या काय झालं आहे, कामधंदे कामाचे दिवस लय झाले चालू.
कामाचे का?
हां, आता कांद्याचं काम ती चालू राहणार, त्यामुळं चारा पाण्याचं सध्या अडचण आहे सध्या. त्यामुळं दोन म्हशी विकायला आपल्याकडे सध्या, दुधावरच्या दोन्ही विकायच्यात.
दोन आहेत का? दु हा दुधावरच्या का?
हां, दुधावरच्या दोन्ही म्हशी विकायच्यात, आणखी एक विकायला आहे.
आणखी एक आहे का? तर ह्या म्हशी मित्रांनो म्हैस बघू शकता तुम्ही, ही ताजी वेलेली आणि दुसरी कशी आहे मग?
हॅलो, दुसरी वे एक चार महिन्याची वेलेली आहे, तिच्या खाली पार्टी ती पण दाखवू आपण.
चार महिन्याची वेलेली. हिला बांधा आतमध्ये मग. हां, आणा तिला. तर ती पण एक म्हैस आहे मित्रांनो. तर हा तिच्या खालचा बुल आहे, ती पण आणा दुसरी विक्रीसाठी कोणती ती. तर ही म्हैस ताजी वेलेली, हा टोन गाय बघू शकता. ब्लॅकनेस चांगला आहे ह्याचा. कधी थोडे नंतर नंतर आता ही बघा, ही रेडी आहे वाटतं. हिचे केस कसे झाले, लवकर वगैरे नाही काढला, थोडं असे केस होतात.
तर मग
आणि ह्याचा ब्लॅकनेस ताजे आलेला आहे, म्हणजे ब्रीड प्युअरिटी आहे चेहऱ्याची वगैरे बघू शकता तुम्ही. चांगले चांगले बच्चे महाराष्ट्रात सुद्धा यायला लागले. तर तर मित्रांनो सिमेंट्सवर चांगलं लक्ष द्या त्यांच्या. बाकी ही पण म्हैस, ही ड्राय आहे ना म्हैस मोठी, ही ही गाभण आहे आता सात महिन्याची गाभण आहे मित्र.
हा, ही ड्राय आहे, गाभण आहे ती, सा सात महिन्याची गाभण आहे ती.
ही ड्राय म्हैस आहे. आणि तिकडं पण त्यांच्या घरची जुनी म्हैस आहे मोठी आहे, ती पण गाभण आहे, ड्रायमध्ये आहे आता.
या दोन्ही ड्रायमध्ये दुधावरचे विकायचे.
सात सध्या आराम घ्यायचा का?
सध्या आराम घ्यायचा, सारे कामात दिवस जास्त आहेत.
हां, ही आपल्याच फार्मवरून ताजीमध्ये म्हैस आलेली मित्रांनो. चांगल्या क्वालिटीची, लांबी वगैरे आणि एकदम एक्सलंट क्वालिटीची जी मुर्रा असती तर ती म्हैस आहे मित्रांनो. कॉम्पिटिशनमध्ये सेकंड आलेली होती तिकडे एकदा हरियाणामध्ये. चांगली म्हैस आहे, म्हशीची क्वालिटी पण चांगली, शेपटाची साईज, पुट्टा वगैरे. येऊ द्या बाहेर तिला.
तर तिच्या खाली वासरू वगैरे आहे का?
कोणाच्या खाली आहे ना रेडी, त्याच्या खाली पारडी.
रेडी, येऊ द्या खाली, येऊ द्या बाहेर तिला.
चल हाय, चल हुमर हॅले हुमर.
साखळे वगैरे नवीन कधी बाहेर सोडत नाही, जास्त बाहेर सोडत नाही तुम्ही.
सोडत नाही जास्त सध्या.
दमन घे दमन. हे बघू शकता लांबी म्हशीची.
हे बघा लांबी.
असू द्या वासरापाशी, असू द्या, नाही तर बांधा तिथं थोडी अटकवा. ह्या म्हशी जास्त सोडत नाही ना, अटकवा त्याच्यात, तर त्याच्यामुळे इकडे तिकडे थोडी हालचाल करते. चांगल्या क्वालिटीची म्हशी ही. ती किती वेळ येतात वेलेले?
आता ही तिसऱ्या भातात वेलेली आहे.
तिसऱ्या वेळात वेलेले आहे ना. चांगली म्हशी आहे. ते आत्ता काय कंडिशन आहे प्रेझेंट?
आत्ता हिचं दहा अकरा लिटर दूध चालू, आता दहा अकरा लिटर दूध चालू हिला.
मुरकी नका धरू, सोडा, काय प्रॉब्लेम नाही. दहा अकरा लिटर दूध चालू आहे का?
खाली पारडी आहे आणि एकदम शांत आहे,
शे का चमडी वगैरे दाखवा, शेपटाची चमडी वगैरे दाखवा जरा.
एकदम पातळ चमडीची आहे.
एकदम पातळ चमडीची एकदम, हे बघू शकता रेशीम आहे. पुठ्ठा वगैरे पण एकदम टॉप क्वालिटीचा सिंगल हड्डी आहे आणि कवळी म्हैस आहे.
तिची ला पुठ्ठा बघा, तिची लांबी बघा, लांबी.
लांबी वगैरे हिची पण टॉपची लांबी आहे. तर ही सुद्धा विक्रीसाठी आता दहा लिटर दूध खाली.
हा दहा लिटर दूध आहे आत्ता.
हां, खाली वासरू कुठलं ही आहे का?
खाली पारडी, हा रेडी तिच्या खालची ती.
ही खाली रेडी आहे, बघू शकता तुम्ही. ही डबरी केली राव, कसं काय झालं?
त्याला जंत झालं त्यामुळे काय झालं थोडं आत अडचण आहे, बाहेर माती बांधण्यात आली ना,
हां हम्म. तर ही रेडी आहे.
मातीत बांधल्यामुळे थोडी जंत वाढल्यामुळं.
किती महिने झाले म्हैस आलेले हरिशेठ जेन्युअन?
ही चार महिने झालं म्हैस वेलेली.
चार महिन्याची वेलेली. बघू शकता म्हशीचा चेहरा वगैरे, खालचं सिस्टम बी लय तगडं आहे. आपल्या फार्मवर लय चांगली कास वगैरे लावती, मिल्क फेन वगैरे पण चांगली आहे. तर दहा लिटर दूध खाली रेडी. आणि लागवड कधी झालेली काय?
लागवड एक पंधरा वीस दिवस झालं लागवड झाली, पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस झालं साधारण पंधरा दिवस झालं.
पंधरा दिवस झाले. हां, कुठलं सिमेंट भरलं वगैरे काय?
तर आपल्या भाच्याकडे सिमेंट भरले सध्या, बुलेटचं सिमेंट भरलं तिला.
हां, बादशाकडून भरलं. हां, हरियाणाचे चांगले सिमेंट्स येतं, चाटू द्यायचं होतं. कॅल्शियम वगैरे कधी कमी असलं अशा चाटतात. तर ही एक म्हैस विक्रीसाठी आहे. वेल्यानंतर किती दूध दिलं मशीन हरीशेठ?
वेल्यानंतर एक जेने सांगितलं पंधरा लिटर दूध दिलं.
जेन्युअन सांगा.
पंधरा लिटर म्हणजे मापावरचं, ह्याचं मा काट्यावरचं पंधरा लिटर, म्हणजे लि लिटरमध्ये पंधरा आणि काट्यावरचं चौदा.
लिटर पंधरा, किलो तर चौदा.
हां, हिचं जर सांगायचं असलं तर कोणी काही बी दूध सांगेल, हिला वीस बी सांगत रे सपत्त हिला एवढी कास करती.
हे जेन्युअन दूध आहे. हां, सपात आहे, एवढी कास करते.
आणि हाय बिन त्या क्वालिटीची, लांबी तिचा पुठ्ठा.
हां, क्वालिटी चांगली म्हैस हरियाणाची आहे. हटवा तिला इकडं, नाही तर सोडा, चालता चालवली तर थोडी चालवा इकडं जमलं तर. तर म्हैस क्वालिटीची मित्र, अशा म्हशीसुद्धा मध्ये फोन येतात, त्याच्यामुळे ही पण म्हैस आहे त्यांच्याकडं. थोडी हा इकडे चालवा. तर बऱ्याच लोकांची इच्छा असते. म्हशीचे सगळं स्ट्रक्चर प्युअर आहे, लांबी फुल साईजची लांबी आहे. वासरापाशी आणा तिच्या.
चल
तर म्हैस एकदम क्वालिटीची, जर तुमच्या कोणाच्या डोक्यात बसत असेल क्वालिटी म्हैस आणि जवान म्हैस खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. हरीशेठ, हिची काय किंमत ठेवली तुम्ही?
ही जी फि ही जी फिक्स किंमत एक लाख दहा हजार रुपये.
जेन्युअन किंमत सांगा हिची पण. एक लाख दहा हजार, कमी जास्त नाही होणार.
ह्यात काय कमी जास्त होणार नाही, काही होणार नाही ह्यात कमी जास्त.
दूध दोन टाईम दहा लिटर चालू आहे आता रेडी, काढून देणार.
आता दोन टाईम दहा लिटर चालू आहे रेडी दूध आहे, काढून देणार. कोण ज्याला ज्याला कोणाला यायचं असेल ते समोर येऊन दूध काढून घ्या.
हा पत्ता वगैरे त्यांचा व्हिडिओमध्ये लावणार आहे मित्र, दोन्ही टाईम दूध काढून देणार. जेणेकरून काय होतं, तो आपल्या व्हिडिओ बघून बघून जे लोक येतात त्यांना काय परत कमी जास्त होऊ नाही, त्याच्यामुळं आपण हे कन्फर्म करतो मित्रांनो. फिरवा तिला एकदा अजून, चालवा थोडी, येऊ द्या येऊ द्या समोर येऊ द्या. चेहरा वगैरे पण दाखवा, बऱ्याच शेतकऱ्यांची इच्छा असते चेहरा वगैरे.
चेहरा एकदम चांगला आहे. फिरवा अजून एकदा तिला पाठीमाग. हे सोडत नाहीत ना मशीनला जास्त, त्याच्यामुळे थोड्या अशा म्हशी.
आणि नेमकं आता धारा टायमाला झाले ना, संध्याकाळ टायमाला, दुपारी
हां, कासाचं स्ट्रक्चर, सडांचं धार वगैरे जी मोठी धार आहे ना,
धार लय मोठी धाराची, आपण घेतच नाही तसल्या बारीक धाराच्या म्हशी.
मोठी धारचीच आहे, मोठी धार वगैरे चांगली आहे. एक लाख दहा हजार किंमत आहे मित्रांनो. आणि खाली रेडी आहे, रेडीची हां कमी जास्त काय नाही.
फिक्स किंमत आहे, ह्यात कमी जास्त ह्यात कमी जास्त काय होणार नाही, काय ह्यात काय कमी जास्त होणार नाही.
एक लाख दहामध्ये कमी जास्त काय होणार नाही.
खाली खाली पारडी आहे,
खाली रेडी आहे, थोडी हाईट पोटाला पण होईल सांभाळली तर. ही रेडी कुठल्या बोलची आहे? ते तिकडून समोरून आलेलीच आहे का?
ती समोर आली रेडी, त्यामुळे आपल्याला त्याचं काय सांगता यायचं नाही.
हां, हिचा आहे पण रेडी चांगली दिसती, पण समोरून आलेली आहे. कुठला बोल आहे काय ते माहीत नाही. ती त्यांच्या घरची रेडी आहे मित्रांनो, ती पण तुम्हाला दाखवतो बांधायला. तर ही म्हैस विक्रीसाठी बघू शकता तुम्ही. एक लाख दहा हजार किंमत, लांबी वगैरे म्हशीची क्वालिटी अतिशय सुंदर आहे.
लांबी लय भरपूर आहे त्याची.
ही त्यांच्या मोठ्या म्हशीची रेडी बघू शकता. आजची ग्रोथ आज आलंच होतं तर तिला हटवा, इकडे हटवा जरा पाठीमाग, सोडू नका आता, सोडू नका.
चल आता लय गरम करीन, येडण करते बाहेर दिवस नाही, सोडत नाही तिला.
हां, तर साईज बघू शकता तुम्ही, एकदम बेहतरीन साईज झालेली आहे, मोठ्या मापाची झालेली आहे एकदम.
चल गप, चल गप गप, चल चल.
किती दिवस झाले हरिशेठ रेडीला आता?
आता हिला चौदा महिने पूर्ण झाले, चौदा महिने पूर्ण झाले हिला.
चौदा महिने पूर्ण झाले. चौदा महिन्याची रेडी मित्र, ग्रोथ बघू शकता, पूर्ण मोठ्या म्हशीची एवढी ग्रोथ आहे. आता समोर बघतोय मी म्हणून जन्मलेली एक नोव्हेंबर दोन हजार तेवीसला जन्मलेली, चौदा महिन्याची.
एक नोव्हेंबर दोन हजार तेवीसला जन्मलेली आहे. मग तुम्ही बघा आता किती दिवस,
हिटवर वगैरे काय?
अजून तर थोडी घाण टाकली, एक दोन दिवस चालू हिटवर, पण अजून आपल्याला पाहिजे तशी हिटवर अजून आलेली नाही.
हां तर टार्गेट त्यांचं चांगलं आहे, बघू शकता.
एक दोन महिन्यात लावायचं टार्गेट आहे तिचं.
स्वभाव पण शांत आहे. अशा रेड्या जर महाराष्ट्रात तयार झाल्या ना मित्रांनो, तर निश्चित हा आपला जो प्रयत्न आहे तर तो
आणि शांत जशी दिसती तशी नाही, वाटते की लय उग्र असेल, पण लय शांत आहे.
हा लय शांत आहे ना. लांबी वगैरे अतिशय टॉप क्वालिटीची झाली मित्रांनो, बघण्यासारखी रेडी झाली. तिकडे पलीकडून उभा राहून हाईट पण दाखवतो, तिथं चोळा जरा त्याला, चोळा हाईट हाईट पण एकदम टॉपची झाली मित्रांनो. तोंड इकडे करा जरा त्याचं. हां, बस बस बस, एकदम टॉपची हाईट झाली मित्रांनो. ती तुम्ही हाईट पण बघू शकता, एवढ्या हाईटची रेडी तयार झाली. साधारणतः कधी लागेल अंदाजे तुमच्या काय हरीशेठ?
साधारण एक दोन महिन्यात लागला असा आपला अंदाज आहे. आपल्या चौदा महिन्यातच लावायची ती, पण थोडा पाहिजे तसा हिट आज आज आला नाही तिचा माज.
चौदा पंधरा सो हां हीट पाय वगैरे बघू शकता, एकदम मजबूत आहे मित्रांनो.
एकदम सगळं सगळं मजबूत आहे तिचं बॉडी.
अशा जर रेड्या तयार झाल्या तर चांगल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची प्रगती होईल. शेपटाची साईज बघा, स्ट्रक्चर आणि शेप एकदम लांब आहे, खालून दोन दोन इंच किंवा तीन इंचसुद्धा नाही.
सडाचं बी अंतर पहा,
वाईट हे सडातलं बी अंतर बघू शकता. ही रेडी जर मित्रांनो तयार झाली तर वेळ झाल्यावर काय पोझिशन करेल हे लक्षात ठेवा. आणि हे बघा, हे रिंकल्स वगैरे म्हणजे कासाची साईज पण अतिशय उत्तम येईल.
ह्याला कास लागेल पाठीमागली.
हां, तर अशा रेड्या तयार करा मित्रांनो. मा म्हशी विकत आणणं फार जिकरीचं काम झालेलं आहे. किमती पण भरमसाठ झालेल्या आहेत. आणि दूध किती देते काय, तुमच्या फार्मवर जर असे जर फार्म बोन तयार झाली तर तुम्हाला कुठलंच टेन्शन नाही मित्र, म्हणजे जेणेकरून तिचं काहीच तकलीफ होणार नाही, चांगलं दूध मिळेल, तिचं पूर्ण लाईफ तुमच्याकडे असेल.
तर अ, ज्या शेतकरी बंधूंना ह्या म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी हरिशेठशी संपर्क करा. लगातार यू व्हिडिओमध्ये त्यांचा मोबाईल नंबर, पूर्ण पत्ता टाकणार आहे. म्हणजे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येण्याचा तुमच्यापर्यंत प्रयत्न आहे. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.